आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी गौरी, आपण पाहत आहात Sandhya Live. दिनांक सव्वीस जानेवारी रोजी शिरूर शहरातील लाटेआळी येथील ऐतिहासिक अशा शाळेचे भूमिपूजन आणि शिरूर नगर परिषदेकडे अत्याधुनिक जेटिंग मशीन हस्तांतरण तसेच नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी नगरपालिकेद्वारे नवीन व्हॉट्सअप ग्रुपचं उद्घाटन या प्रसंगी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील हे शिरूर येथे आले होते. यावेळी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांनी पत्रकारांच्या विविध प्रश्नांना उत्तर दिले. पाहुयात.
सक्रिय आहे किंवा हल्ली झालो असं नाही. मी इतरांसारखा निष्क्रिय कधीच नव्हतो. पराभव झाला तरी मी सक्रियच होतो. त्याच्या अगोदर पंधरा वर्ष सक्रिय होतो, म्हणजे वीस वर्षापासून मी कधी थांबलो नाही. खासदारकी असो किंवा नसो, माझ्या दृष्टीने ते महत्त्वाचं नव्हतं. पराभव झाला त्या दिवशी मतमोजणी झाली, मी स्वतः फोन करून डॉक्टर अमोल कोल्हे यांचं अभिनंदन केलं आणि दुसऱ्या दिवसापासून मी कामाला लागलो. त्या आज तागायत सगळ्यात जास्त शिरूर हवेली विधानसभा मतदारसंघ आणि शिरूर शहर यासाठी सगळ्यात जास्त इतरांच्या तुलनेमध्ये सगळ्यात जास्त निधी शिरूर हवेली मतदारसंघासाठी आणला. सांगायचं झालं तर शंभर एक कोटी रुपये फक्त शिरूर शहरासाठी, चारशे कोटी रुपये धर्मवीर संभाजी महाराजांचा विकास आराखडा तुळापूर वडू यासाठी अगोदर अशोक पवार आणि अमोल कोल्हे यांनी अडीचशे कोटी रुपयाचा आराखडा मंजूर केला होता, मग त्याच्यावर पैसे टाकले नव्हते. तोच विकास आराखडा त्याच्या अगोदर बाबुराव पाचरणे आमदार असताना मी आणि दोघांनी मिळून त्याचा ड्राफ्ट तयार केला होता. त्यांचा पराभव झाला, माझा पराभव झाला, नंतर ह्या लोकांनी त्या टेकओव्हर केलं, त्यांच्याकडनं काही पूर्ण झालं नाही, म्हणून मी आता ते पुन्हा टेकओव्हर करून त्याच्यावर चारशे कोटी रुपयाचा निधी टाकला आहे, टेंडर झालेलं आहे आणि त्याचं लवकरच त्याचं काम चालू होणार.
अ, शिरूर शहरातले शिरूर तालु थोरातांसारखे.
असे कार्यकर्ते आहे म्हणून आम्हाला काम करायला एक ऊर्जा मिळते. अनिल काशीद आहेत, मयूर आहे, संतोष आहेत किंवा रामभाऊ सासवडे, ही सगळी मंडळी माझ्याबरोबरीने अनेक वर्ष चांगल्या पद्धतीने काम करतात आणि माझ्या अनुपस्थितीमध्ये जबाबदाऱ्या घेतात.
आणि जराच्या विषयी तुमचं काय मत आहे?
साहजिक आहे, माझी भूमिका कायमच मराठा आरक्षण मिळावं यासाठी सकारात्मक आहे. जेव्हा जेव्हा मूक मराठी मोर्चे निघाले त्यावेळेला मी मुंबई असेल, पुणे असेल, दोन्ही ठिकाणी सक्रिय सहभागी होतो. जरांगे पाटीलमध्ये दोन तीन महिन्यापूर्वी ज्यावेळेला मंचर, राजगुरुनगर या ठिकाणी आले त्यावेळेला मी त्यांच्या स्वागताला हजर होतो, त्यांना शुभेच्छा दिल्या, त्यांच्या कार्यकर्त्यांना, सहकार्यांना शुभेच्छा दिल्या आणि मी माझी भूमिका वेळोवेळी जाहीर केली की मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे तरच ते समाजामधला समतोल राखला जाईल, अन्यथा खूप विसंवाद होतोय.
खूप मोठं असमतोल होतो आहे आणि त्याचं कारण रोषाला कारणीभूत ठरू नये म्हणून सरकारनं लवकरात लवकर त्याच्यावर पावलं उचलावी. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे हे आरक्षण कायमस्वरूपी टिकेल अशा प्रकारचं काम करत आहेत. त्यांनी कुणी एवढा गांभीर्यानं त्या प्रश्नाकडे पाहिलं नाही तेवढं गांभीर्यानं एकनाथभाई शिंदे ह्या प्रश्नाकडे पाहत आहेत.
नाही, त्यांचा पण अं, राष्ट्रवादी काँग्रेसचा.
दावा आहे या मतदारसंघावर. तर ते म्हणतात, अजितदादा एका ठिकाणी बोलले की हा मतदारसंघ राष्ट्रवादीचा आमचा आहे, आमचा खासदार निवडून आणला, त्यामुळे आम्ही मग महायुतीत ही का नेमकं जागा वाटप कसं काय नेमकं अंदाज?
ते अजून ठरायचं आहे. काय झालं आहे हे त्यांनी म्हणावं, खेडला एकनाथभाई शिंदे यांनी स्पष्ट सांगितलं, आढळरावांनी मेहनत केली, त्यांच्या कामाची पोचपावती मिळेल, याच्यावरून समजून घ्यावं.
ओके.
तसंच दादांनी सुद्धा क्लेम करणं चुकीचं आहे असं नाही, पण त्यांचासुद्धा हक्क पोचतो, त्यांचा जिल्हा आहे, त्यांचे पाच पाच आमदार आहेत. पण ठरवणारे शेवटी तिन्ही पक्ष एकत्रित बसून ठरवतील, ज्यांना ही जागा जाईल तो निवडणूक लढेल.
मयूर थोराताचे स- खंदे समर्थक आपले शिरूर शहरात आहेत, तर त्यांच्यासुद्धा वार्डामध्ये इतर पक्षांनी अ, उमे पदाधिकारी नेमण्याचे प्रक्रिया दिली आहेत, बरेच पदाधिकारी गिल- दिलेले आहेत, तर त्यांना आपण क- क- कसे कशा प्रकारे ताकद देणार आपण?
आता मयूरने सगळी बॉडी कन्स्टिट्यूट केलेली आहे, शाखा प्रमुखांच्या नेमणुका झाल्यात प्रभाग वाईज, वॉर्ड वाईज, आणि बाकी जे कोण सोडून गेले नाहीत जागेवर बसलेत, त्यामुळे सोडून कोणी गेलेलं नाही आणि कुठं जाणार नाही. सगळे वेळेवर सगळे वेळेवर येतील, काही काळजी नाही.
दादांबरोबरच आहे.
आणि मयूर आहे अंकल काशीद यांच्या मार्गदर्शनाखाली काम करतो आणि बांधणी चालू आहे. आता महिलांची बांधणी उभी करतोय आम्ही, ते पण
दादा नाही नाही अनेक मातबर आहेत.
एकच मातबर म्हणता येईल आपल्याला नाही.
जसं का आताचे
खासदार
हा मग तो एकच आहे, बाकी कोणच नाही ना.
सेटिंग कोण
अमोल कोल्हे.
अमोल कोल्हे आहेत, महेशदादांचं असं नाव ऐकतोय आणि इतर पक्षाचे बी आहेत इच्छुक.
नाही आता महेश महेश दादा किंवा मी दोघांपैकी एकच राहू ना, साहजिक आहे.
अच्छा, म्हणजे
महेश दादांना तिकीट मिळेल तर मला नाही, मला मिळेल तर त्यांना नाही, असं होईल ना.
नाही नाही दादा, एक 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 प्रश्न असा अं, म्हणजे प्रेमाचा विचारू इच्छितो की समजा महायुतीच्या ह्याच्यात जर ही जागा राष्ट्रवादीला गेली तर आपण राष्ट्रवादीकडून निवडणूक लढवणार का?
त्यामुळं एकास एक एकास एक टप होईल.
लढवणार.
हे एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार ठरवतील, त्यांनी ठरवलं तो निर्णय मला मान्य राहील.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.